नेपाळमध्ये तरुणांचा विद्रोह, सोशल मीडिया बंदी मागे, आंदोलनात 19 मृत आणि कर्फ्यू लागू. नेपाळ सरकार संकटात, संसद भवन पेटवली, पंतप्रधान ओली यांचा राजीनामा. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपलाआवाज न्यूज नेटवर्क. या राजकीय संकटाची सुरुवात काही दिवसांपूर्वी झाली. नेपाळ सरकारने 4 सप्टेंबर 2025 रोजी अचानक फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, एक्स आणि इतर 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. कारण सरकारचं म्हणणं होतं की हे मीडिया प्लॅटफॉर्म्स स्थानिक नोंदणी, संपर्क व्यक्ती आणि तक्रारीस प्रतिसाद देण्याचा नियम पाळत नाही. सरकारने फेक अकाउंट्स, द्वेषपूर्ण भाषा, अफवा आणि ऑनलाईन गुन्हे प्रतिबंधित करण्याचा सुरक्षा दावा केला. मात्र जेनझी तरुण पिढीला हा निर्णय स्वातंत्र्यावरचा आक्रमण वाटला. म्हणूनच 8 सप्टेंबर 2025 रोजी काठमांडूतील मैतीघर मंडला, नवबानेश्वर आणि संसद भवनाजवळ तरुणांनी करप्शन थांबवा, सोशल मीडिया परत द्या या घोषणा घेऊन उठाव केला. त्यांच्या या आंदोलनात भ्रष्टाचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणि न्यायाच्या मागणीचा आवाज स्पष्टपणे मांडला गेला. पोलिसांनी आंदोलकांवर अश्रुधुराच्या नळकांड्या, जलतोफ, रबर बुलेट्स आणि अगदी गोळीबारही केला. या संघर्षात किमान 19 लोक ठार झाले आणि अनेक जखमी झाले. निदर्शनांच्या दुसऱ्या दिवशी निदर्शकांनी नेपाळी काँग्रेसच्या कार्यालयाला आणि काही नेत्यांच्या घरांना आग लावली. या ताज्या पाहुण्याने सरकार तात्काळ वळले. सोशल मीडिया बंदी उचलली, मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, जखमींना मोफत उपचार आणि 15 दिवसात चौकशी समिती स्थापन केली. त्याचवेळी आधीच गृहमंत्री रमेश लेखक नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा देत होते. पुढील दिवशी कृषी मंत्री रामनाथ अधिकारी आणि आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल यांनीही पद सोडले. याशिवाय PM KP Sharma Oli यांनीही त्यावेळी राजीनामा दिला. KP Sharma Oli हे नेपाळचे अनुभवी नेते आहेत. ते कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ UML चे प्रमुख आहेत आणि यापूर्वी दोनदा पंतप्रधान म्हणून कार्यरत होते. जुलै 2024 मध्ये ते तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, पण यावेळी भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे आणि सोशल मीडिया बंदीमुळे त्यांची प्रतिमा डागाळली. सूत्रांनुसार आर्मी चीफने त्यांना राजीनामा देण्याची विनंती केली होती. ओलींनी राष्ट्रपतींना लिहिलं की मी आजपासून पंतप्रधान पद सोडत आहे, जेणेकरून नेपाळ नव्या सरकारच्या माध्यमातून पुढे जाऊ शकेल. हे पत्र सादर केल्यानंतर ओलींच्या निकटवर्तीयांनी ही माहिती जाहीर केली. या घटनेमुळे स्पष्ट होते सरकारची नियमनवादाची भूमिका आणि तरुणांची स्वातंत्र्य पारदर्शकता आणि न्यायाची मागणी ही दोन शक्ती टकरा करतात. हा संघर्ष फक्त सोशल मीडिया बंदीचा नव्हे, तर एक राजकीय, सामाजिक आणि मानसिक स्वातंत्र्याचा प्रश्न होता. आता प्रश्न आहे, पुढे काय? राष्ट्रपती रामचंद्र पौडेल नव्या सरकारच्या निर्मितीसाठी पक्षांशी चर्चा करतील. संसदेत बहुमत सिद्ध करण्यासाठी नव्या नेत्याची निवड होईल. दरम्यान निदर्शने सुरू राहिल्यास देशात आणखी अस्थिरता येऊ शकेल. नेपाळमध्ये घडलेल्या या प्रकरणावर आपलं काय मत आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.